जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर काही जणांचे मला मेसेज आले होते की ज्या ज्या लाडक्या बहिणींनी आतापर्यंत KYC केलेली नाही त्यांना ह्या महिन्याचा हप्ता येणार आहे का नाही, म्हणजे येणाऱ्या हप्ता येणाऱ्या महिन्याचा हप्ता येणार आहे का नाही, तर त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. कारण आणि काही जणांचे आपल्याला ज्यांचे पती किंवा वडील मृत आहेत त्यांच्यासाठी पण आपल्याला KYCचं काही ऑप्शन आलेलं नाही, मग त्यांना पण आता येणारा हप्ता येईल का नाही त्याचे काही मेसेज आल्यामुळं मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपल्याला महाराष्ट्र शासनाने EKYC करायचा जो काही जी आर आहे तो जी आर अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला जाहीर केला होता आणि तिथून पुढे दोन महिन्याची मुदत तुम्हाला दिलेली आहे. म्हणजेच तिथून पुढं दोन महिने म्हणजेच अठरा ऑक्टोबर आणि अठरा नोव्हेंबर म्हणजेच अठरा नोव्हेंबर पर्यंत तुम्हाला EKYC करायची मुदत दिलेली आहे. तर तोपर्यंत सर्वच महिलांना म्हणजे आता ह्यापर्यंत जेवढ्या महिलांना लाडक्या बहिणीचे पैसे येत होते त्या सर्वांना तर अठरा नोव्हेंबर पर्यंतचे हप्ते सर्वांना येणार आहेत. म्हणजे ह्याच्या आधी ज्यांना ज्यांना लाडक्या बहिणीचे पैसे येत होते त्या सर्वांना अठरा नोव्हेंबर पर्यंत पैसे येणार आहेत. आणि अठरा नोव्हेंबरच्या नंतर ज्यांनी ज्यांनी KYC केलेले नाही त्यांचे पैसे नंतर बंद होतील. तोपर्यंत तुम्हाला KYC तुमची EKYC केलेली असो नाहीतर नसो, अठरा नोव्हेंबर पर्यंतचे सगळे हप्ते सर्व महिलांना भेटणार आहेत ज्यांचे ज्यांचे चालू आहेत त्यांना. आणि त्या जोपर्यंत आपली दोन महिन्याची मुदत आहे तोपर्यंत त्यांनी पण त्या महिलांसाठी पण काहीतरी पर्याय काढतील. ज्यांचे पती किंवा वडील जे आहेत ते मृत आहेत तर त्यांना KYC करण्यासाठी काहीतरी पर्याय तोपर्यंत सरकार काढेल दोन महिन्याच्या मुदतमध्ये. तोपर्यंत सर्व महिलांना पैसे येणार आहेत, त्यामुळे काळजी करू नका. आणि ज्यांचे ज्यांचे सर्व ओके आहे त्यांनी जे पात्रतामध्ये बसतेत आणि ज्यांचे सर्व डॉक्युमेंट ओके आहेत त्यांनी EKYC करून घ्या. आणि काही अडचण आल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला नवीन नवीन अपडेट भेटून जातील सर्वात आधी. आणि हा तुम्हाला जी आर पण पाहिजे असेल तर हा जी आर पण तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटेल, पिन केलेला आहे. तर टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. काय अडचण आल्यास नक्की सांगा.